नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं आज MBBS BDSच्या ॲडमिशन संदर्भानं सीट मॅट्रिक्स जे आहे ते त्या ठिकाणी रिलीज केलेलं आहे. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, तर महाराष्ट्राच्या कॅप राऊंड वनसाठी साधारण MBBSच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसच्या आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसच्या एकूण साधारण किती जागा उपलब्ध आहेत, याशिवाय BDSच्या साधारण किती जागा उपलब्ध आहेत, याचा ओव्हरऑल लेखाजोखा म्हणजे सीट मॅट्रिक्स. त्यामध्ये तुम्हाला कॅटेगरी वाईजसुद्धा सीट्स पाहायला मिळतात. जेंडरनुसार general category plus female category संदर्भात पण पाहायला मिळतात. याशिवाय गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जे ॲडिशनल रिझर्वेशन आहेत, विशेष करून PWD Kota असेल, D1, D2, D3 Kota असेल, MKB Kota असेल, तर याही सीट तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. सो महाराष्ट्रामध्ये साधारण एकूण कॅटेगरीनुसार सीट्स किती आहेत आणि ओव्हरऑल टोटल सीट्स किती आहेत, हे थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता एकूण किती कॉलेजेस उपलब्ध आहेत, तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची एकूण संख्या आहे 41, 41 संख्या. याशिवाय प्रायव्हेट कॉलेजेसची जी एकूण संख्या आहे ती साधारण आहे 23. सो मोटामोटी महाराष्ट्रामध्ये आज परिस्थितीमध्ये एकूण 63 कॉलेजेस, सॉरी, 64 कॉलेजेस जे आहेत आपल्याला या ठिकाणी पाहायला आहेत, उपलब्ध आहेत. आणि या 64 कॉलेजमध्ये मिळून ज्या एकूण सीट्स उपलब्ध आहेत ते तुम्हाला मी थोडक्यात या ठिकाणी सांगतो. साधारण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या संदर्भाने विचारात जर आपण गेलो तर एकूण ज्या जागा आहेत त्या 5849 जागा आहेत, परंतु ह्या सगळ्या जागा महाराष्ट्राच्या मुलांसाठी नाहीत. यापैकी 15% कोटा हा ऑल इंडियातनं भरला जातो. ऑल इंडियाची MCCची प्रोसेस ऑलरेडी सुरू आहे. पहिला राऊंड 9 तारखेला जाहीर होणार आहे. या 15% कोट्यामध्ये साधारण 910 जागा त्या ठिकाणी जातात आणि उर्वरित 4939 जागा ह्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. सो महाराष्ट्रातल्या ज्या एकूण गव्हर्नमेंटच्या ज्या सीट्स आहेत मोटामोटी त्या 4939. यानंतर जर प्रायव्हेट कॉलेजचा जर विचार केला तर त्या ठिकाणी एकूण 23 कॉलेजेस आहेत. टोटल सीट्स आहेत 3219. यापैकी 15% मॅनेजमेंट कोटा, ज्याला आपण इन्स्टिट्यूट कोटा म्हणूया, तर ही संख्या होते 487 आणि ही जर वजा केली तर त्यानंतर उरलेल्या जागा आहेत त्या 2732. तर मोटामोटी गव्हर्नमेंटच्या 4939 आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या 2732, तर अशा 7671 जागा, सोप्या भाषेत राऊंड फिगर पकडल्या तर साधारण 7700च्या आसपास जागा महाराष्ट्राच्या मेडिकल ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेसाठी पहिल्या राऊंडसाठी MBBSच्या संदर्भाने उपलब्ध आहेत. ह्या जर आपण कॅटेगरी वाईज विचारात घेतल्या तर SC कॅटेगरीमध्ये 639 जागा या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला उपलब्ध आहेत आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी 199 जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. म्हणजे मोटामोटी 838 जागा या पहिल्या राऊंडमध्ये SC कॅटेगरीमध्ये उपलब्ध असतील. त्यानंतर जर ST कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला 344 जागा उपलब्ध आहेत आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला 107, तर त्या ठिकाणी जवळजवळ 451 जागा महाराष्ट्रातील मुलांसाठी ST कॅटेगरीच्या संदर्भाने उपलब्ध आहेत. यानंतर VJ कॅटेगरीचा जर विचार केला तर VJ कॅटेगरीमध्ये 148 जागा या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला उपलब्ध आहेत आणि जवळजवळ 46 जागा ह्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला उपलब्ध आहेत. तर मोटामोटी 194 जागा त्या ठिकाणी जे इतर विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेत. NT1 कॅटेगरीच्या बाबतीत विचारात घेतला आपण तर 123 जागा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये उपलब्ध आहेत आणि ऑलमोस्ट 38 सीट्स ह्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला उपलब्ध आहेत. तर ही साधारण संख्या होते 171च्या आसपास, 161च्या आसपास. त्यानंतर NT2 कॅटेगरीमध्ये एकूण ज्या जागा उपलब्ध आहेत ते 172 प्लस 54, म्हणजे गव्हर्नमेंटला 172 आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसला 54, 54, तर 226 जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. यानंतर NT3 कॅटेगरीमध्ये NTD ज्याला आपण म्हणूया, 98 जागा ह्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला उपलब्ध आहेत आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला 31 जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. साधारण 129 जागा ह्या साधारण महाराष्ट्रामध्ये NTD कॅटेगरीमध्ये त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. यानंतर जे मेजर रिझर्वेशन महाराष्ट्रामध्ये आहे, विशेष करून OBC असेल, EWS category असेल, SEBC असेल, त्या संदर्भाने आपण विचार करूया. OBCमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला 935 सीट्स त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि जर आपण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा विचार केला तर त्या ठिकाणी 292 जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. जवळजवळ 1227 जागा ह्या महाराष्ट्रातील OBC कॅटेगरीमध्ये येणाऱ्या मुलांसाठी MBBSच्या संदर्भाने महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर जर आपण SEBC कॅटेगरीचा विचार केला तर SEBC कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये 10% जसं रिझर्वेशन आहे त्यानुसार 492 जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि जर आपण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा विचार केला तर त्या ठिकाणी 261 जागा आणि अशाच सगळ्या मिळून जे आहे ते 750 जागा, 753 जागा या SEBC कॅटेगरीमध्ये महाराष्ट्रात उपलब्ध आहेत. त्यानंतर EWS कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर EWS कॅटेगरीचं जे रिझर्वेशन आहे हे फक्त गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला असतं आणि त्या ठिकाणी 492 जागा जे आहे ते 10% रिझर्वेशन हे EWSमध्ये आहे. 492 जागा EWS कोट्यातनं महाराष्ट्रातील मेडिकल कॉलेजला त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, गव्हर्नमेंट कॉलेजला.
यानंतर जी महत्त्वाची आणि शेवटची कॅटेगरी असते ती म्हणजे ओपन कॅटेगरी. मेजर रिझर्वेशन, सगळ्यात जास्त रिझर्वेशन ज्याला आपण म्हणूया, ते ओपनमध्ये आहे. ओपनमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला एकूण 1272 जागा ह्या उपलब्ध आहेत आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला जवळजवळ 1704 जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर जवळजवळ 2976 जागा, मोटामोटी 3000 जागा ह्या ओपन कॅटेगरीसाठी महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. सो जर याचं ओव्हरऑल गणित लावलं तर हे जवळजवळ 7447 जागांचं गणित आहे. याशिवाय इतर जे ॲडिशनल रिझर्वेशन महाराष्ट्रामध्ये आहे त्यामध्ये D1, D2, D3 आणि MKB category. तर D1मध्ये 118, D2मध्ये 40 आणि D3मध्ये 38, MKBमध्ये 8 अशा पद्धतीनं 204 जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. सो याची जी ओव्हरऑल टोटल होते ती जवळजवळ 7651 होते. पहिले सुरुवातीला मी 7671 सीट्सचा उल्लेख केलेला, परंतु अजून काही ऑर्फन कॅटेगरी किंवा इतर कॅटेगरी ज्या आहेत इथं मेन्शन नाही आहेत, त्याच्यासाठी सुद्धा काही जागा ज्या आहेत त्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वतीनं जे आहेत ते CET सेलच्या वतीनं दिल्या जातात. सो एक अतिशय महत्त्वाची ही आकडेवारी आहे. याच्यामध्ये PWD कोट्याचे सीट्ससुद्धा आपण काउंट केलेले आहेत, ऑर्फन कॅटेगरीचे सीट्स काउंट केलेले आहेत, वुमेन कॅटेगरीचे सुद्धा सीट्स आपण या ठिकाणी काउंट केलेले आहेत. असं ओव्हरऑल जवळजवळ 7671 जागांसाठी कॅप राऊंड वनच्या संदर्भाने येणाऱ्या 8 ऑगस्टपासून चॉईस फिलिंग सुरू होणार आहे. जे जे मुलं महाराष्ट्राच्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आहेत, ज्यांना चांगले मार्क्स आहेत, अशा मुलांच्या दृष्टीनं ह्या सीट्स मॅट्रिक्स फार महत्त्वाचं असतं. अर्थात याच्यामध्ये असे दोन कॉलेज आहेत की जे ओपन टू ऑल नसल्यासारखे आहेत. एक वेदांता इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स, ज्या ठिकाणी आता यावर्षीपासून 15,57,000 फीस असेल, परंतु इथं कुठल्याही प्रकारचं कॅटेगरीचं रिझर्वेशन त्या ठिकाणी नाही. दुसरं महत्त्वाचं कॉलेज जे की Indian Institute of Medical Sciences, Jalna, बदनापूरला जे कॉलेज आहे हे मुस्लिम मायनॉरिटी स्टुडंटसाठी आहे. या ठिकाणी मुस्लिम कॅन्डिडेट जे आहेत ते त्या ठिकाणी प्राधान्याने ॲडमिशन घेतात. ओपन कॅटेगरीच्या किंवा इतर कुठल्याही कॅटेगरीच्या मुलांना तिथं ॲडमिशन घेता येत नाही. IQ कोटामध्ये किंवा मॅनेजमेंटचा विषय थोडासा वेगळा असेल, परंतु मेरिटवर जे 85% कोटा आहे त्या ठिकाणी फक्त मुस्लिम कम्युनिटीच्या मुलांनाच त्या ठिकाणी ॲडमिशन मिळतं. सो ओव्हरऑल जे एकूण ज्या जागा महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत त्याची साधारण आकडेवारी मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेली आहे. या आकडेवारीचा तुम्हाला निश्चितपणे पुढच्या टप्प्यामध्ये फायदा होईल. तुमच्या साधारण कॅटेगरीमध्ये किती जागा आहे याचाही तुम्हाला यामुळे अंदाज आला असेल असं मी समजतो. आणि एक महत्त्वाची माहिती आपल्याला मी या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.